आज आपण मुलांच्या आवडीचे cheese बॉलची रेसिपी पाहणार आहोत. घरच्या घरी सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यामध्ये हे cheese ball कसे बनवायचे ते पाहणार आहोत. मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, एक उत्तम पर्याय आहे आणि मुलांना cheese तर खूपच आवडतो, त्यामुळे हे cheesy असे cheese ball मुलं नक्की आवडीने खातील. बनवायला सोपे आहेत, तर एकदा नक्की पहा. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हे cheese ball आता आपण झटपट आणि टेस्टी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आणि हे cheese ball बनवून तुम्ही फ्रीजमध्ये एक आठवडाभर स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाहीत. जेव्हा खायचं मन होईल तो पटकन फ्राय करू शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये द्यायचे असेल तर असे तुम्ही हे cheese ball बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, एअरटाईट डब्यामध्ये ठेवायचे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे बघा आपल्याला लागणार आहेत उकडलेले बटाटे. बटाटे उकडून सालं काढून पूर्णपणे थंड केलेले पाहिजेत. थोडा वेळ पाहिजे तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, पूर्ण गार बटाटे आपल्याला पाहिजेत. तर हे बटाटे आपण किसून घेऊया. किसून घेतल्यामुळे काय होतं, एकदम व्यवस्थित मॅश होतात, गुठळ्या राहत नाहीत. त्यामुळे बटाटे किसूनच घ्यायचे आहेत किंवा स्मॅशरने मग तुम्ही नाही किसायचे असतील तर स्मॅश करून घेऊ शकता, पण शक्यतो किसूनच घ्या बटाटे. तर इथे बटाटे आपले किसून झालेले आहेत. आता यामध्ये काही हलकं फुलकं साहित्य ॲड करायचे. तर एक दोन चमचे मी ना इथे सिमला मिरची अशी बारीक बारीक कट करून घेतलेली आहे. सिमला मिरची आता तुमच्याकडे तिन्ही प्रकारचे असतील तर घालू शकता किंवा मग तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या घालू शकता. तिन्ही प्रकारच्या सिमला मिरची, कॉर्न. तर इथे मी फक्त एक कलरची सिमला मिरची घेतलेली आहे, एक हिरवी मिरची एकदम बारीक चिरून घेतलेली आहे आणि थोडीशी घालायची आहे कोथिंबीर आपल्याला. तर कोथिंबीर बघू शकता मी देठासहितच घातलेली आहे. एक चमचा भरून इथे पिझ्झा मिक्स घेतलेला आहे मी. पिझ्झा मिक्स, हर्ब्स, ओरिगॅनो जे तुमच्याकडे असेल ते घालू शकता. एक अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलेले आहेत, कारण आपण हिरव्या मिरच्याही वापरलेल्या आहेत, त्यामुळे मी फक्त चिली फ्लेक्स अर्धा चमचा घेतलेला आहे आणि दोन मोठे चमचे भरून cheese घेतलेला आहे. पिझ्झा cheese वगैरे तुम्हाला mozzarella cheese जे तुमच्याकडे असेल, cheese क्यूब असेल तीही किसून घातला तरी चालेल. आता बाइंडिंगसाठी इथे दोन छोटे चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि दोन मोठे चमचे भरून ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. नॉर्मली आपल्या घरामध्ये जे ब्रेड्स असतात ते रेसिपी बनवण्याच्या साईडच्या ज्या कडा काढतात त्या काढून मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहेत. आणि आता घालूया चवीनुसार मीठ. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला असं वाटत असेल की बाइंडिंग होत नाही तर एखाद चमचा कॉर्नफ्लोअर किंवा ब्रेड क्रम्सचा तुम्ही घालू शकता यामध्ये.
फक्त मिक्स करत जायचं, आधी सुरुवातीलाच घालू नका. मिक्स केल्यानंतर ना अंदाज येतो आपल्याला, आपण जेव्हा बॉल बनवू तेव्हा व्यवस्थित बाइंडिंग होतो आहे की नाही, त्यामुळे आधीच घालू नका, कारण एवढं प्रमाण जे मी तुम्हाला सांगितलं आहे ते परफेक्ट आहे. तरी बघा व्यवस्थित सर्व एकदम असं घट्ट गोळ्यासारखं होतं आहे, म्हणजे आपल्याला अजून घालण्याची गरज नाही आहे. आता तुमचं बटाट्यामध्ये किती ओलसरपणा आहे त्यानुसार तुम्हाला कॉर्नफ्लोअर आणि मैदा ब्रेड क्रम्स लागतील. आता ही डो बनवून झाल्यानंतर इथे मी पीस cheese क्यूब असे येतात ना त्या घेतलेल्या आहेत. मार्केटमध्ये तुम्हाला इझिली cheese क्यूब मिळतात, ते आपण ओपन करून आता या क्यूबचे ना आम्ही छोटे छोटे पीसेस करून घेणार आहेत, या किंवा याऐवजी तुम्ही mozzarella cheese वापरू शकता. तर एका पी क्यूबपासून आपण सहा पीसेस करून घेणार आहोत. तर बघू शकता इतपत असे आपण छोटे छोटे पीसेस करून घेऊया. आधी तीन पीसेस आणि त्याचे आपण आता दोन पीसेस करून घेणार आहोत, म्हणजे टोटल सहा पीसेस करून घ्यायचे. एवढं cheese आपल्याला पाहिजेच, कारण एकदमच जर कमी cheese घातलं तर मुलांना आवडणार नाही, त्यामुळे एका क्यूबचे सहा पीसेस करून घेतलेले. आता जे आपण डो बनवून ठेवला होता त्यामधला थोडा थोडासा घेऊया डो आणि त्याचा गोल असा बो एकदम असं छोटासा बॉल बनवून घ्यायचा आहे आणि हाताने चपटा करून थोडासा खोलगट करायचं आहे आतमध्ये आणि आपण जे cheese पीसेस करून ठेवलं होतं ते घालून घेऊया आणि याला पूर्ण असं व्यवस्थित कवर करून घ्यायचं आहे. म्हणजे काय, जेव्हा आपण फ्राय करू ना तेव्हा ते cheese बाहेर आलं नाही पाहिजे, यासाठी व्यवस्थित सील करून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम व्यवस्थित बॉल आपण पॅक करून घेतलेला आहे. झटपट होतो, हातालाही चिटकत नाही, त्यामुळे पटापट आपण हे बॉल असे बनवून घेऊया. एकदम सोपं आहे. छो थोडासा डो घ्यायचा आहे, हाताने गोल करून हलकासा चपटा करून घ्यायचा आहे आणि मध्यभागी आपण ही cheese क्यूब ठेवणार आहोत या पद्धतीने. फक्त गोल करत जायचं आहे. आता तुम्हाला गोल आवडत नसेल तर mozzarella cheese घालून तुम्ही पॅटीसारखेही चपटे बॉल बनवू शकता, पॅटीसारखं बनवू शकता, जसं तुम्हाला आवडतं तसं बनवू शकता. तर बाकीचेही मी बॉल असेच या पद्धतीने पटापट बनवून घेते. बघू शकता किती पटापट होतात, जास्त वेळही लागत नाही. आणि असे हे बॉल बनवून तुम्ही फ्रीजमध्येही स्टोअर करून ठेवू शकता, जेव्हा तुम्हाला खायचं मन होईल तेव्हा तुम्ही खाऊ शकता. तर हे आता बॉल असे मी सर्व बनवून घेते. तर हे आपले बॉल बनवून झालेले आहेत. आता आपल्याला अजून एक थोडंसं काम करायचं आहे, ते म्हणजे यासाठी एक पेस्ट बनवायची आहे. तर दोन चमचे मी कॉर्नफ्लोअर घेतलेले आहे, त्यात एक छोट्या चमच्याने भरून दोन चमचे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि पातळ अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. जास्त घट्ट पेस्ट नको आहे, पातळ अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे.
तर बघू शकता इतपत पातळ अशी आपल्याला ही स्लरी बनवून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला लागणार आहेत ब्रेड क्रम्स. तर मी सांगितल्याप्रमाणे जे ब्रे ब्रेडच्या साईडच्या कडा वगैरे उरतात त्या आपण मिक्सरमधून फिरून थो थोडंसं ना तव्यावरती गरम करून डब्यामध्ये भरून ठेवायचं, म्हणजे जेव्हा आहे त्यावेळी आपल्याला पटकन वापरता येतात आणि आठवडाभर स्टोअर फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतात. आता हे जे बॉल बनवून घेतले होते ना ते आपण हे स्लरीमध्ये डूब करून घेऊया. व्यवस्थित पूर्ण भिजला पाहिजे आणि ब्रेड क्रम्सनी याला कोट करून घेऊया. अलगद हाताने याला कोट करायचं, व्यवस्थित ब्रेड क्रम्स लागले पाहिजेत, लक्षात ठेवा. तर पूर्ण ब्रेड क्रम्स लावून घेतले आणि हाताने हलका हलका याला फिरवायचं, म्हणजे काय होतात ब्रेड क्रम्स व्यवस्थित चिपकले जातात. जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा ते निघणार नाहीत आणि आपले cheese ball आहेत एकदम कुरकुरीत होतील. तर या पद्धतीने आपण बाकीचेही cheese ball बनवून घेऊया. आता फक्त साधे तुम्हाला असे बॉल नसतील ठेवायचे तर ब्रेड क्रम्सही लावून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. फक्त एवढंच काळजी घ्यायचं की एअरटाईट डब्यामध्ये ठेवायचे, अजिबात हवा लागली नाही पाहिजे त्याला. बघा या पद्धतीने पटापट आपण हे सर्व बॉलला ब्रेड क्रम्स लावून घेऊया. तर मस्त असे बॉल किती सुंदर दिसतात आणि फ्राय केल्यानंतर ते एकदमच भारी होतात. तर हे आपले cheese ball फ्राय करण्यासाठी झाले आहेत तयार. होऊ शकता सुंदर दिसायला तेवढेच टेस्टी आपले हे cheese ball होतात. तर आता तेल मी गरम करत ठेवलेलं आहे पॅनमध्ये. तेल चांगलं गरम झालं का आपण हे बॉल आपण फ्राय करून घेऊया. मीडियम फ्लेम करून ठेवायची, म्हणजे काय होईल बॉल मस्त असे कुरकुरीत होतील आणि cheesy आता छान मेल्ट होईल. त्यामुळे अजिबात घाई करायची नाही, हाय फ्लेमवरती नाही ठेवायची, मीडियम फ्लेमवरती आपण हे मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तर हे एका साईडने व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर दुसऱ्या साईडने आपण फ्राय करून घेणार आहोत. तर सारखं ह्याला अलटपलट करायचं नाही आहे, एक साईडने व्यवस्थित फ्राय होऊ द्या, नंतर दुसऱ्या साईडने फ्राय करायचे. आता मी दाखवलेले रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन असतं बघा बाजूला, त्यावरतीही क्लिक करा, जे काय होईल मी जे नवीन व्हिडिओ टाकते ना त्याची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर एका साईडने आपले हे cheese ball मस्त फ्राय झालेले आहेत. आता आपण याला दुसऱ्या साईडने फ्राय करून गरमागरम सर्व करूया. सॉसबरोबर, चटणीबरोबर तुम्हाला जसे खायचे असेल तसं खाऊ शकता किंवा असेही खाण्यासाठी एकदम मस्त लागतात. तर बघू शकता हे आपले cheese ball झाले आहेत तयार. तर गरमागरम आपले cheese ball मस्त खरंच टेस्टी झालेले आहेत. चवीला जेवढे टेस्टी येतात ना तेवढे दिसायलाही सुंदर आणि मुलंही आवडीने खातील एवढे जबरदस्त टेस्टी हे cheese ball लागतात. बघू शकता cheese मस्त असं मेल्ट झालेलं आहे. cheesy असे हे आपले cheese ball झालेले आहेत. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली.